औद्योगिक प्रशिक्षण संस्था ही शासनाची किंवा शासनाची मान्यता असलेली शिल्पकारागीर प्रशिक्षण देणारी संस्था होय. कुशल कामगार तयार करणे व विद्यार्थ्यांना स्वावलंबी बनवणे हे या संस्थेचे उद्दिष्ट असते. महाराष्ट्र राज्यात चारशे सतरा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था व तीनशे एक्क्याऐंशी खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत. या संस्था एकशे चौतीस प्रकारच्या व्यवसायांचे प्रशिक्षण देतात. I T आयमधील प्रशिक्षण झाल्यानंतर विद्यार्थ्यांसमोर इंजिनिअरिंगमध्ये उच्च शिक्षणाचा पर्याय खुला असतो. I T I केलेले लोक नोकरीसोबतच स्वयंरोजगार करण्याचाही विचारही करू शकतात. तसेच इंडस्ट्रीसोबत टायअप करून नवनव्या योजना हाती घेण्यात येत असतात. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सातपूर नाशिक येथे देखील संस्थेअंतर्गत राष्ट्रीय सेवा योजनांच्या माध्यमातून सोशल उपक्रम राबवले जातात. दर तीन महिन्याला भरती मेळावा देखील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था सातपूर नाशिक या संस्थेमार्फत घेतले जातात. या ठिकाणी C N C simulation lab, smart computer lab, smart classroom, virtual classroom, I O T smart city lab, digital library, welding robot, hybrid व्हेइकल्सची simulation lab, advance electrical lab and solar power lab, aeronautic structural and equipment fitter. तसेच येथे वेगवेगळ्या आस्थापनासाठी संस्थेअंतर्गत विविध प्रकारचे ट्रेनिंग देखील घेण्यात येत आहे. डेवेल सिस्टीम ट्रेनिंग एच एलला कोपा ट्रेड, महिंद्रा येथे वेल्डर आणि पेंटर, तसेच शेरिन ऑटो येथे टर्नर ट्रेड. तसेच यावर्षी एक हजार दोनशे तीस विद्यार्थ्यांना ओ जी टी उपलब्ध करून देण्यात आला आहे. मोठमोठ्या आस्थापनामध्ये मुलांना ओ जी टी उपलब्ध करून दिले आहेत. पी ओ टी एस अंतर्गत ग्रीन जिमचे प्रोडक्शनचे देखील चालू आहे. हे काम करीत असताना विद्यार्थ्यांना मानधन देखील दिले जाते. याबद्दल अधिक माहिती सहसंचालक तथा उपसंचालक औद्योगिक प्रशिक्षण संस्था नाशिक रवींद्र मुंडासे यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर बोलताना दिली.
नमस्कार. आपल्या I T I नाशिकमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला I T I नाशिकमध्ये ज्या काही विविध विकासाची कामं चालू आहेत याबद्दल थोडक्यात आपण माहिती देणार आहोत. प्रामुख्याने I T I Nashik ही या पूर्ण नाशिक विभागामध्ये सर्वात मोठी I T I आहे. टोटल या I T आयमध्ये विविध एकोणतीस ट्रेड आहेत आणि त्याच्यामध्ये एकशे तीन युनिटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा व्य व्यवसायामधून इंजिनिअरिंग असो किंवा नॉन इंजिनिअरिंग असो, म्हणजे अभियांत्रिकी किंवा बिगर अभियांत्रिकी अशा व्यवसायामधून प्रशिक्षण दिलं जात आहे. या प्रशिक्षणमध्ये आता पारंपरिक जे व्यवसाय आहेत जसे वेल्डर आहे, टर्नर आहे, फिटर आहे, मशिनिस्ट आहे, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक असे विविध व्यवसाय पारंपरिक आहेत. त्याचबरोबर ह्या I T आयमध्ये आता नव्याने वेगवेगळ्या यु योजनामधून न्यू एज कोर्सेस म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित असे कोर्सेस सुरू करण्यात येत आहेत. त्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचं जे प्रकल्प या I T आयमध्ये सुरू आहे तो म्हणजे केंद्र शासनामार्फत राबवण्यात येणारा मॉडेल I T I हा प्रकल्प राबवला जात आहे जात आहे. आणि या प्रकल्पाचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण देशामधून केवळ काही निवडक बत्तीस शासकीय I T I निवडल्या गेल्या, त्यामधून महाराष्ट्र राज्यामधून एकमेव ही I I T I G आहे ती नाशिक I T I ती या प्रकल्पासाठी याची निवड करण्यात आलेली आहे. या मॉडेल I T I या प्रकल्पाअंतर्गत किंवा या योजनेअंतर्गत आपण प्रामुख्याने काही न्यू एज म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित कोर्सेस चालू करत आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम I O T म्हणजे internet of things smart city हा कोर्स आपण चालू क करणार आहोत. त्याची पूर्ण तयारी झालेली आहे. त्याचबरोबर aeronautical equipment and structural fitter हा अत्यंत आधुनिक वैमानिकी इंडस्ट्रीशी म्हणजे वैमानिकी उद्योगाशी निगडीत असा कोर्स आपण चालू केलेला आहे आणि त्याच्या पहिल्या प्रशिक्षणाला पहिल्या बॅचच्या प्रशिक्षणाला सुरुवात देखील झालेली आहे. मूळतः aeronautical equipment and structural fitter हा जो कोर्स आहे हा आधुनिक तंत्रज्ञानावर आध आधारित आहे आणि त्याचबरोबर वैमानिकी क्षेत्राशी निगडीत आहे आणि पुढे जाऊन भविष्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आपल्या भारतामध्ये लढाऊ विमानांची निर्मिती केली जाणार आहे. त्यामध्ये राफेल कंपनीमार्फत केली जाणार आहे, काही वेळा टा टाटामार्फतही केली जाणार आहे. तर या उद्योगासाठी फार मोठ्या प्रमाणात कुशल मनुष्यबळाची गरज लागणार आहे. त्यासाठी हा कोर्स पूर्ण भारतामध्ये देखील नंतर मोठ्या प्रमाणात चालू होणार आहे. परंतु या नाशिक म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वप्रथम नागपूर, त्यानंतर मग नाशिक आणि पुणे यांनाच हा बहुमान किंवा सन्मान लाभलेला आहे नवीन aeronautical equipment and structural fitter course चालू करण्यासाठी. त्यानंतर एक चांगली संकल्पना आपण मॉडेल I T I स्कीममध्ये घेतलेली आहे ती म्हणजे डिजिटल लायब्ररी. डिजिटल लायब्ररी म्हणजे एक अत्यंत अत्याधुनिक लायब्ररी ज्यामध्ये कॉम्प्युटर आणि इंटरनेटच्या साह्याने जगभरातील जे काही अत्यंत उत्कृष्ट अशी पुस्तकं, त्यानंतर संदर्भ ग्रंथ, त्यानंतर काही नियतकालिके, काही मासिके हे आपल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणार येणार आहे. त्यामुळे आपल्या विद्यार्थ्याला पुस्तकाच्या पलीकडे जाऊनही ह्या पूर्ण आधुनिक अशा जगामध्ये जे काही विविध साहित्य किंवा तंत्रज्ञानाशी निगडीत पुस्तकं आहेत ती एका बटनाच्या क्लिकवर म्हणजे माऊसच्या क्लिकवर त्यांना उपलब्ध होणार आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये देखील मोठ्या प्रमाणात भर पडणार आहे आणि त्याचा लाभ त्यांच्या परीक्षेमध्ये देखील होणार आहे किंवा त्यांच्या इतर काही सर्वांगीण विकासामध्ये देखील त्याचा उपयोग होणार आहे.
अशा प्रकारची डिजिटल लायब्ररी केवळ या आपल्या नाशिक I T आयमध्ये सर्वप्रथम उभारण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण या मॉडेल I T I स्कीमखाली आपल्या विविध जे काही व्यवसाय चालू आहेत ऑलरेडी या संस्थेमध्ये चालू आहेत, त्या विविध व्यवसायामधील जे काही यंत्रसामुग्रीची त्रुटी आहे ती आपण त्रुटी देखील भू भरून काढत आहोत. जे काही यंत्रसामुग्रीची कमतरता आहे ती यंत्रसामुग्रीची खरेदी आपण या योजनेअंतर्गत करत आहोत. त्याचबरोबर जे काही वर्कशॉप जुने झाले असतील त्यांचं रिनोव्हेशनचं आपण काम चालू की घेतलेलं आहे. पूर्वीच्या वर्कशॉपमध्ये काही ठिकाणी फरशा वगैरे होत्या तर त्या काढून आपण सर्व वर्कशॉपमध्ये ट्रिमिक्स फ्लोरिंगचं काम सुरू केलेलं आहे. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची एक प्रकल्प आहे तो म्हणजे जागतिक बँकेमार्फत राबवला जात आहे, त्याचं नाव आहे स्ट्राईव्ह. स्ट्राईव्ह ह्या प्रकल्पाअंतर्गत देखील आपण आपल्या I T आयमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटची कामे केलेली आहेत. वेगवेगळे जे काही व्यवसाय आहेत त्या व्यवसायामधील यंत्रसामुग्रीची त्रुटी भरून काढणे, पुस्तकांची खरेदी करणे, त्याचबरोबर ऑन the job ट्रेनिंगची अरेंजमेंट करणे आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे ह्याच्यामध्ये जे महिला ट्रेनीज आहेत, प्रशिक्षणार्थी आहेत, त्यांच्या येण्या जाण्याचा जो काही प्रवासासाठी होणारा खर्च आहे त्याची प्रतिपूर्ती देखील ह्या योजनेमध्ये स्ट्राईव्ह योजनेमध्ये केलेली आहे. स्ट्राईव्ह योजनेमुळे एक अत्यंत महत्त्वाचा बदल घडलेला आहे की महिला प्रशिक्षणार्थ्यांना त्यांना येण्या जाण्याचा खर्च अदा केल्यामुळे महिला प्रशिक्षणार्थ्यांचं प्रवेश घेण्याचं प्रमाण आपल्या I T आयमध्ये वाढलेलं आहे. त्याचबरोबर आपण आपल्या योजनेमध्ये एक महत्त्वाची योजना म्हणजे ड्युअल सिस्टीम ऑफ ट्रेनिंग ही आपण राबवत आहोत. या ड्युअल सिस्टीम ऑफ ट्रेनिंगमध्ये टोटल चार विविध व्यवसायामध्ये आपण कोपा, त्यानंतर वेल्डर, पेंटर जनरल आणि टर्नर ह्या व्यवसायामध्ये आपण हा ड्युअल सिस्टीम ऑफ ट्रेनिंग राबवत आहोत. प्रामुख्याने ह्याचा हेतू असा आहे ड्युअल सिस्टीम ऑफ ट्रेनिंगमध्ये तो I T आयमध्येच पूर्वी कसं I T आयमधलं प्रशिक्षण म्हणजे I T आयतच पूर्ण केलं जायचं, इंडस्ट्रीशी संबंध कमी यायचा त्यावेळी. परंतु इंडस्ट्रीवर आधारित ट्रेनिंग असल्यामुळे फारशी काही इंडस्ट्रीमध्ये जाऊन ट्रेनिंग घ्यायची गरज नव्हती. परंतु केंद्र शासनाने ड्युअल सिस्टीम ऑफ ट्रेनिंग ही योजना अस्तित्वात म्हणजे अंमलात आणली आणि त्या अंतर्गत आपण काय केलेलं आहे की ड्युअल सिस्टीम ऑफ ट्रेनिंगमध्ये आपण ह्या चार व्यवसायामध्ये ड्युअल सिस्टीम ऑफ ट्रेनिंग राबवली. त्याचा हेतू स्वरूप असं आहे ते ड्युअल सिस्टीम ऑफ ट्रेनिंगचं की I T आयमध्ये जर त्यांनी ट्रेनिंग घ्यायचंच आहे इंडस्ट्रियल ट्रेनिंग, त्याचबरोबर इंडस्ट्रीमध्ये जाऊन तिथे देखील एक वर्षभरामधील एक तीन ते त्या प्रशिक्षणार्थ्यांना I T आयमधलं तर आधुनिक ट्रेनिंग मिळतंच, त्याचबरोबर त्याच्यापेक्षाही जास्त आधुनिक असं जे इंडस्ट्रीमधली जी काही मशिनरी आहे त्याच्यावर काम करायची त्यांना संधी मिळते. ते दोन तीन महिन्यात त्या इंडस्ट्रीमधले जे काही वातावरण आहे, तिथलं वर्क कल्चर आहे, तिथलं त्यानंतर तिथलं इंडस्ट्रियल एन्व्हायरमेंट कसं आहे ह्याच्याशी त्यांना समरस होता येतं, त्याची ओळख होते आणि विद्यार्थी हा इंडस्ट्रीमध्ये जॉब करायला लवकर चांगल्या रीतीने तयार होतो, मानसिकरित्या देखील तयार होतो, त्याच्या मनामधलं न्यूनगंड दूर होतो आणि आधुनिक तंत्रज्ञानाची त्याला ओळख होऊन जाते. याच्यासाठी आपण हे ड्युअल सिस्टम ऑफ ट्रेनिंग योजना राबवलेली आहे. त्यानंतर पुढे जाऊन ऑन the job training ही देखील एक ऑन the job training ह्याच्यासाठी अस्तित्वात आली की ज्या विद्यार्थ्यांना डी एस टी खाली इंडस्ट्रीमध्ये एक्सपोजर मिळत नाही तर त्यांच्यासाठी म्हणून ही ऑन the job training आहे. ऑन the job ट्रेनिंगमध्ये आपण काय करतो की I T आयमध्ये तर त्यांना वर्षभर किंवा दोन दोन वर्ष ट्रेनिंग देतोच, त्याचबरोबर इंडस्ट्रीमध्ये देखील त्यांना नेऊन सा साधारणपणे एक दीड ते दोन महिन्याचं ट्रेनिंग देतो, ज्याच्यामुळे या विद्यार्थ्यांना प ते इंडस्ट्रीचं एक्सपोजर मिळतं, वर्क कल्चर समजून येतं, आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख होते, त्यांच्यातलं न्यूनगंड दूर होतो, त्यांच्यामध्ये इंडिया इंडस्ट्रीमध्ये जाऊन काम करण्याचं धारिष्ट्य वाढतं. तर अशा अशा पद्धतीने आपण ह्या गेल्या दोन वर्षाभरामध्ये ऑन the job training ही योजना राबवलेली आहे. त्याच्यामध्ये साधारणपणे दीड हजारापर्यंत ऑन the job ट्रेनिंगचं आपण उद्दिष्ट हे पार पाडलेलं आहे, अचीव केलेलं आहे. त्यापुढे हे जाऊन आपल्या इथे स्ट्राईव्ह योजनेअंतर्गत ड्रोन टेक्निशियन हा नवा आधुनिक कोर्स चालू होतो. आता आपल्या I T आयमध्ये आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित इंटरनेट ऑफ थिंग्ज हा कोर्स चालू करतो आहे. Aeronautical equipment and structural fitter हाही चालू झालेलाच आहे. ड्रोन टेक्निशियन आहे, त्याचबरोबर इंडस्ट्रियल रोबोटिक्स देखील आम्ही येत्या का कालखंडामध्ये एक दोन वर्षामध्ये हा आधुनिक कोर्स चालू करतो आहे. मेकॅट्रॉनिक्स हा देखील कोर्स आम्ही चालू करत आहोत, जेणेकरून आपला हा आपला प्रशिक्षणार्थी जो आहे या आधुनिक त जगामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाशी निगडीत अशा को जे काही व्यवसाय असतील, जे क्षेत्र असतील त्याच्यामध्ये त्यांना त्यांचं नोकरी मिळावी, त्यांचं चरितार्थ व्हावं आणि त्याच्यामध्ये त्यांना यश संपादन व्हावं, ह्याच्यासाठी आपण हे आधुनिक तंत्रज्ञानाचे कोर्स राबवत आहोत. आणि हे करत असताना देखील आपल्या I T आयमध्ये आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित असे चांगले वर्ल्ड क्लास लॅब असावे ह्याच्यासाठी आम्ही मोहीम राबवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण ऑलरेडी आता इलेक्ट्रिकलची एक लॅब श्री श्री रु र रविशंकर यांच्या अधीनस्थ काम करणारी श्री श्री रुरल फाउंडेशन या संस्थेमार्फत इलेक्ट्रिकलची लॅबची उभारणी केलेली आहे. आधुनिक अशी वायरिंगची लॅब आहे ती. त्यांच्यातर्फेच परत सोलर सिस्टीम कशा रीतीने काम करते याच्यासाठी सोलर लॅबची पण स्थापना केली जात आहे. त्याचबरोबर आपल्याकडे डीमार्टच्या माध्यमातून computer operator and programming assistant या व्यवसायामध्ये देखील आपण कोपाची आधुनिक अशी लॅब उभारणी केलेली आहे. त्याचबरोबर आपण रोबोटिक्स या तंत्रज्ञानाशी निगडीत रोबोटिक आर्म हे अंडर सी एस आर आपण डेव्हलप करत आहोत.
त्यानंतर C N C simulation lab हे सिमन्स या अत्यंत जगातल्या अत्यंत नामांकित अशा कंपनीमार्फत सी एन सी सिम्युलेशन लॅबची पण आपली उभारणी होत आहे, सध्या चालू आहे. कल्पतरू ही एक अत्यंत मल्टीनॅशनल कंपनी आहे, भारतीय आहे परंतु मल्टीनॅशनल कंपनी आहे. त्या कल्पतरू कंपनीमार्फत देखील आपल्या या I T आयमध्ये कार्पेंट्री, मेसन, प्लंबर यांच्यासाठी एक स्किल अकॅडमीची स्थापना केलेली आहे. त्याच्यामार्फत आपण छोटे छोटे कार्पेंट्रीशी निगडीत परंतु आधुनिक असे कोर्सेस आपण त्याच्यामध्ये तर ट्रेनिंग दिलं जात आहे. त्यामुळे त्यांना बांधकाम क्षेत्रामध्ये खूप चांगल्या रीतीच्या नोकरी किंवा शि शिकाऊ उमेदवारीच्या जागा त्यांना उपलब्ध होत आहेत. विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख किंवा तांत्रिक माहिती हे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानंतर आपण एक सामाजिक उपक्रम म्हणून आपण यामध्ये एक रीडिंग रूम किंवा त्याला आपण म्हणजे अभ्यासिकेचे आपण इथे स्थापना केलेली आहे. त्या अभ्यासिकेच्या अंतर्गत केवळ I T आयतील उमेदवार नाही, प्रशिक्षणार्थी नाही, तर आपल्या समाजातील गोरगरीब ज्यांच्याकडे घरामध्ये वाचण्याची सोय नाही अशा विद्यार्थ्यांना देखील आपण इथे संध्याकाळच्या वेळेस दोन ते तीन तास अभ्यासिका उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था सर्व काही आहे. त्यांना इथे अगदी मोफत असं त्यांना अभ्यासासाठी एक स्वतंत्र जागा उपलब्ध करून दिलेली आहे. पुढे जाऊन एक अत्याधुनिक लायब्ररी देखील इथे उभारणे त्याची उभारणी करण्यात येणार येत आहे. त्याचबरोबर आपल्या विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर बाहेरच्या देशामध्ये जाऊन चांगल्या रीतीचे जॉब मिळावे याच्यासाठी आपण इथे काही ज्या प्रायव्हेट कंपन्या आहेत, प्लेसमेंट एजन्सी आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना जपान, जर्मनी, त्यानंतर यू एस ए या विविध देशामध्ये जिथे कुशल मनुष्यबळाला म्हणजे स्किल्ड लेबरला खूप महत्त्व आहे, खूप त्यांच्यासाठी ऑपॉर्च्युनिटीज आहेत, तर त्यांना हे ह्या ऑपॉर्च्युनिटीज मिळाव्या आणि त्यांना परदेशामध्ये नोकरी मिळावी याच्यासाठी त्यांना जर्मन लँग्वेज शिकवण्यात येत आहे, जापनीज लँग्वेज शिकवण्यात येत आहे आणि त्या बाहेरच्या देशां कंपन्यांमध्ये कशाप्रकारे नोकरी मिळवावी मिळवावी याचे देखील आपण मार्गदर्शन करत आहोत. तर अशा रीतीने केवळ आपल्या भारतामध्येच नोकरी मिळावी याच्या व्यतिरिक्तही त्याच्या पुढे जाऊनही या संस्थेमार्फत परदेशामध्ये आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना चांगल्या उच्चपदस्थ नोकऱ्या मिळाव्या याच्यासाठी देखील आपण प्रयत्न करत आहोत. ऑलरेडी एक पंचवीसच्या बॅचची विद्यार्थ्यांची सिलेक्शन झालेलं आहे जर्मनीमध्ये जाण्यासाठी. आता ह्या एक आपण एक पथदर्शी प्रकल्पासारखा राबवलेला आहे. इथून पुढे भविष्यामध्ये देखील अत्यंत मोठ्या प्रमाणात जपान, जर्मनी किंवा यू एस एमध्ये आपले प्रशिक्षणार्थी जाऊन तिथे नो म्हणजे नोकरी मिळवतील याची आम्हाला खात्री आहे.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.